खूपच मिक्स्ड इमोशन्स आहेत. आम्हाला सकाळपासून काही छोटी गोष्ट झाली की रडायला येतंय आणि असं डोळ्यात पाणी येतंय.
लीला आणि अभिरामची जोडी जी जमली आहे ती we incomplete without each other.
कारण की हे मी म्हणेल की तिचं खूप मोठं श्रेय आहे ह्या सिरियलला ह्या लेवलला नेण्यासाठी आणि बाकी आमचे सगळे आर्टिस्ट खूप छान आहेत.
आम्हाला लिटरली काहीच सुचत नाहीये, कसं बोलायचं, काय करायचं. सकाळपासून सगळेच ऑलमोस्ट एक दोनदा तरी रडून झालेत.
जेव्हा आम्हाला पण कळलं की शो एंड होणार आहे, तेव्हा फॅनसारखे आम्ही पण अपसेट होतो, कारण
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मजाची नीलम. Navri Mile Hitlerla ही मालिका अखेर प्रेक्षकांचा निरोप घेते आणि याच निमित्ताने आज त्या कलाकारांची पडद्यामागची गंमत तुम्ही बघताय. मी आता त्यांनाच विचारते की कसं वाटतंय. आत्ता ही मालिका संपते आणि अखेर मला असं वाटतं की प्रेक्षकांना जो शेवट हवा आहे तोच आता प्रेक्षकांसमोर येणार आहे. कसं वाटतंय?
छान वाटतंय आणि डोहाळ जेवणावर एंड होणं I think खूप अप्रोप्रिएट आहे, कारण की एजे आणि लीलाला मुलं हवी होती आणि त्यांनी खूप स्वप्न रंगवली होती. So it is a good thing की मी आता प्रेग्नंट आहे आणि दोन दोन बाळं होणार आहेत आम्हाला.
आज या मालिकेचा शेवटचा दिवस आहे, शेवटचं सीन शूट होतोय. काय सांगणार, किती आता हळवं मन झालंय?
खूपच. जे आता DMs वगैरे येतात, त्याचे मेसेजेस वगैरे येतात, आता अभी ना जाओ छोडकर वगैरे सगळे फार एकदम दिल को छू छू लेने वाली चीजें दिखाई दे रही है. तो एकदम फारच सांगू शकत नाही एवढं मिक्स्ड इमोशन्स आहेत सगळे.
लीला, काय सांगशील?
खूपच मिक्स्ड इमोशन्स आहेत. आम्हाला सकाळपासून काही छोटी गोष्ट झाली की रडायला येतंय आणि असं डोळ्यात पाणी येतंय. डिफिकल्ट आहे आमच्यासाठी पण, आणि कारण का आमची फॅमिली इथे तयार झाली आहे. सो वाईट तर वाटतंय, पण मला असं वाटतंय की एका चांगल्या नोटवर आमची सिरियल संपते आणि काहीतरी नवीन सुरुवात व्हायची असेल तर आधीची गोष्ट संपायला लागतेच.
येस, पण काय सगळ्यात जास्त मिस?
या टीमला मिस करणार, माझ्या को ॲक्टर्सना मिस करणार आणि आम्ही इथे खरंच आमची फॅमिली झाली आहे, म्हणण्यापुरती नाही पण खरंच झाली आहे. सो ह्या सगळ्यांना मी खूप मिस करीन. रोज उठून कामाला येणं, हा आमचा सेट, असं घर होतं ना दुसरं, आपण 15-16 तास काम करतो, सगळंच मिस करीन मी.
येस, लीला विचारेल की लीलाला किती मिस करणार आहे आता याची?
खूप म्हण. खूप.
खूपच. ॲक्च्युली I think लीला आणि अभिरामची जोडी जी जमली आहे ती we incomplete without each other. So एक ते एक बॉन्डिंग एक झालंय, ते एक कम्फर्ट एक होता, एक गिव्ह अँड टेकचा एक जो एक ॲक्टर्ससाठी लागतो तो कमालचा होता आमचा. त्यामुळे आमचे सीन असं झटाझट व्हायचे आणि एफर्टलेसली व्हायचे. And cheers to that. We did it, जमलं आपल्याला.
We did it.
Yes, पण आता सगळेच तुम्ही इकडे आहात, सगळ्यांनाच मी सांगेल की काय सांगावंसं वाटेल किंवा काय वाटतंय आता सध्या?
काय नाही, जे आपल्या प्रेक्षकांना हवं होतं तेच घडतंय, त्यामुळे आम्ही पण सगळे हॅपी आहोत. आणि आता जसं लीला किंवा अभिरामने सांगितलंय तसं येस, सगळे थोडे थोडे इमोशनल पण आहेत, कारण की शेवटचा दिवस आहे शूटचा.
पण शेवटचा दिवस हा शूटचा, शूट करणं किती अवघड झालं?
खूपच अवघड आहे शूट करणं. आम्हाला म्हणलं तसं असं टाचणी पडली तरी आम्हाला रडू येते की आता अशी टाचणी कधी पडणार. <laughs> त्याच्यामुळे आम्ही खूपच इमोशनल होऊनच शूट करतोय आजचा दिवसभर आणि सारखेच रिटेक घ्यायला लागतोय, कारण काय सारखंच डोळ्यातनं पाणी येत आहे. सो खूप आम्ही तरी मजा करतोय. आम्हाला माहिती आहे की आम्ही एकत्र खूप तर परत कधी शूट करू माहीत नाही, त्याच्यामुळे सगळे एकत्र जितकं एन्जॉय करता येतं तितकं एन्जॉय करतोय. खूप मजा येते.
वर्षभर ज्या गोष्टींसाठी ग्लीज घ्यावं लागलं होतं आज ते अननेसेसरी सगळे रडतायत.
आज एकदम अननेसेसरीली सगळे एकदमच मज्जा. <laughs>
लीला वन काय सांगशील तू देखील की आता किती जवळचं झालं हे सगळं आणि आता हे सगळं दुरावणार आहे?
हो, खूप खूप जवळचं झालंय आणि कसं मी तुम्हाला सांगू, म्हणजे आता मला असं वाटतंय की जे आता रात्री झोपीन तर आता काय कॉल टाईमच नसणार आहे. So nothing to look forward to. आणि वर्षभर 25-26 दिवस शूट केल्यावर आयुष्य सिरियलच होऊन जातं. म्हणजे खूप कमी वेळ मला मिळायचं स्वतःसाठी काही करायला, तर अचानक ही गोष्टच संपणार आहे. सो असं वाटतं की आता आता काय करू मी, there is nothing to look forward to, अशी कुठेतरी भावना आहे. आणि हे सगळं मला फक्त ह्या लोकांमुळे वाटतंय, कारण का इथली लोकं, इथलं वातावरण इतकं छान असतं म्हणून यावंसं वाटतं. आणि म्हणून अजूनही वर्षभर झालं तरी असं वाटत नाहीये की खूप वर्ष काम करतो. असं वाटतं नाही आत्ताच भेटलोय, कारण का अजूनही ती एनर्जी, तो फ्रेशनेस तसाच आहे.
पण लीलाचे आम्ही वेगळे वेगळे लुक बघितले आणि शेवटी देखील तिचा एक वेगळा लुक आहे. मला वाटतं याबद्दल तू सांगावंच, कारण की आता तुझे खूप वेगवेगळे लुक झालेत या मालिकेत. सो काय सांगशील?
हो, खूप वेगवेगळे लुक्स झालेले तर आहेत. हा माझा 5वा 6वा असा काहीतरी वेगळा लुक असेल. आणि I think तीच मजा होती लीलाची, की लीला काही ना काहीतरी वेगळं ड्रेसअप व्हायची. ती सीतासारखं ड्रेसअप झाली, एकदा साधू बाबा बनली होती, मग किशोरच्या माणसाला पकडायला तर तिने अजून एक वेगळा रूप घेतलंय. आणि ते डोहाळे जेवण पण मलाही खूपच क्यूट वाटतंय डोहाळे जेवण, कारण का I think Mangalagaur झाली, हळदी कुंकू झालं, लग्न झालं, साखरपुडा झालं, सगळं झालं होतं लीलाच्या आयुष्यात. I think डोहाळ जेवणच काय ते बाकी होतं आणि ते पण मलाच करायला मिळालं. गंमत वाटते मला.
काय सांगाल
नाही, खूपच खरं तर इमोशनल मुवमेंट आहे खूपच. म्हणजे आता याच्या आधी पण शो केले पण कधी असं वाईट नाही वाटत, पण आता असं झालंय की लाईक आम्ही सगळे खूप छान फॅमिली झालोय आणि कोणी नाही आलं सेटवर तर आम्हाला मिस करतो असं. तर आता घराच्या बाहेर बसलोय ना, काल रात्रीच थोडंसं मला फील झालं आणि मी आपली एक चारोळी लिहिली होती. त्या घराला खूप मिस करेल, इथल्या माणसांना खूप मिस करेल. लीलाने खरंच मेहनत घेतली ह्या सिरियलमध्ये ना, खूप मेहनत घेतली. ती टायमावर यायची, तिचं ते वेळेवर येणं, ती जितकी म्हणतो ना आपण की डेडिकेटिव्ह होती ना, I think मला नाही वाटत दुसरं कोणी होतं. कारण की हे मी म्हणेल की तिचं खूप मोठं श्रेय आहे ह्या सिरियलला ह्या लेवलला नेण्यासाठी. आणि बाकी आमचे सगळे आर्टिस्ट खूप छान आहेत, खूप कोऑपरेटिव्ह आहेत सगळे, सगळ्यांनी खूप मेहनत घेतली. तर आता त्यांना आता उद्या जसं ती म्हणते तसं सकाळी उद्या उठल्यावरती काय, अरे काय म्हणजे उद्या हिटलरबद्दल विचारच आला डोक्यात तरी पण नाही करायचं असं मन एक साईडला म्हणणार आहे कुठेतरी. तर त्याचं जरा ते जास्त बर्डन आहे आता, म्हणजे असं भरून आलंय. छातीवर थोडंसं दडपण आहे ह्या गोष्टीचं की आता नाही आहे, मी प्रमोद नसणार आहे, लीला लीला नसणार आहे. मग प्रत्येकजण आपापली एक पर्सनल लाईफ जगत असेल उद्यापासूनच. तर हाय, खूप मिस करेल सगळ्यांना, खूप म्हणजे खूप मिस करणार आहे.
विराज, आता विराज नसणार आहे, आता पुन्हा एकदा नवीन तेच सगळं जुनं सुरू होणार आहे. काय सांगशील हे सगळं किती
या सगळ्या सेटनी रादर या सगळ्या लोकांनी खूप म्हणजे खूप काही नवीन गोष्टी शिकवल्यात. खूप खूप इमोशनल मुमेंट आहे ही. मला खरंच काहीच सिंकिंग नाही होतं या मुमेंटला की मी काय बोलू, कसं बोलू. कालपर्यंत आम्ही खूप चिल मूडमध्ये होतो. आम्ही फुल असे अरे काय नाही शेवटचा दिवस वगैरे, आणि जसा शेवटचा दिवस आज आलाय आम्हाला लिटरली काहीच सुचत नाहीये कसं बोलायचं, काय करायचं. सकाळपासून सगळेच ऑलमोस्ट एक दोनदा तरी रडून झालेत आणि खूप म्हणजे खूप मिस करणार आहे मी, सगळ्यांनाच मिस करणार आहे. आमची सेटवरची मस्ती, आमची चेंजिंग रूममधली मस्ती, जी अशीच मस्ती व्हायची आमची. सर आपण सगळे मिळूनच तर करायचो मस्ती. सो असं सगळं हे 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 सगळं जे असा हा जो बॉन्ड आहे तो आता काय माहिती दुसऱ्या शोमध्ये असेल नसेल, बट या शोमधला मी खरंच खूप मिस करतोय आणि डेफिनेटली राज विराजला खूप मिस करणार आहे. पण फिंगर्स क्रॉस्ड, नंतर पुन्हा काहीतरी नवीन कॅरेक्टर्स प्ले करून तुम्हा सगळ्यांना एंटरटेन करायचा मला चान्स मिळेल असं मी होप करतो. Thank you.
मला असं आज म्हणजे काल आपण विचार करतो ना की लास्ट डे तर मी हे बोलीन ते बोलीन, पण मला काही सुचतच नाही आहे, कारण आमचा सगळ्यांचाच जो बॉन्ड झाला होता ना तो खूपच स्पेशल झालेला आणि खूप हार्डली अशी टीम असते जी सगळे सगळे सगळ्यांशी बोलतात, सगळे सगळ्यांबद्दल चांगलं बोलतात. आणि इथे मी बघितलं की कोण पाय खेचत नाही कोणाचा, तर सगळे एकमेकांना मदत करतात.
सगळे थोबाडावर मारतात.
<laughs> असं भूमिजाला वाटतं. तर सगळे एकमेकांना हेल्प करतात आणि मला असं वाटतं की म्हणूनच जे प्रेम आम्हाला मिळालंय, जेव्हा आम्हाला पण कळलं की शो एंड होणार आहे तेव्हा फॅनसारखे आम्ही पण अपसेट होतो, कारण हे सगळं संपणार आहे हे आम्ही एवढ्या लवकर संपेल असा विचार केला नव्हता. कारण प्रत्येक सिरियलला एक एक्सपायरी डेट असतेच. आम्हाला माहीत होतं कधी ना कधीतरी हे संपणार आहे, पण एवढ्या लवकर होईल असं आम्हाला कोणालाच वाटलं नव्हतं. पण मी जसं आधी म्हणालो की all good things come to an end, तशीच आता आमची सिरियलही लास्ट डेपर्यंत पोहोचली आहे. सो मी प्रेक्षकांना हेच करेन की लास्टचे जेवढे एपिसोड्स आहेत ते जेवढे तुम्ही विलिंगली बघितले आहेत आधीचे सगळे एपिसोड्स, लास्ट एपिसोड्स पण बघा आणि आमच्यावर असंच प्रेम करत राहा आणि आम्ही नवीन कॅरेक्टर्समध्ये तुम्हाला नक्की भेटायला येऊ. Thank you so much.
काय सांगशील आज?
मी सगळ्यात जास्त मिस करणार आहे की मला कोणी आता सरू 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 असं म्हणणार नाहीये किंवा सरू तुझं काय करू असं म्हणणार नाहीये. तर कारण आता इतकी सवय झाली ना, मी भूमिजापेक्षा सरू हेच नाव जास्त ऐकलं, तर सरू बोललं की लगेच हां हां मी मी असं होतं. तर ते मिस करणार आहे. आणि ह्या सेटची तीच गंमत आहे की इथे कोणीच ॲक्टर किंवा डिरेक्टर किंवा क्रिएटिव्ह असं कोणी वेगळं नाही आहे.
ऋतुजाताई.
आम्ही सगळे सगळे मिळून मज्जा करतो, मस्ती करतो आणि सगळे सगळ्यांना समान आहेत. आणि तो बॉन्ड जास्त मिस करणार आहे मी.
हो, मलाही आता सरू, सरू, सरू हे करता नाही येणार आहे. <laughs> सरूचे 1000 व्हर्जन्स दिले असतील मी आत्तापर्यंत.
<laughs> तेच तुझे नवरस अभिनय दाखवते.
आणि <laughs> नवरस सगळे सरू या फक्त शब्दात मी केले असतील. आणि मी खूप मिस करणार आहे. I think मला अजून ते एक्सेप्ट करायचं नाही आणि त्याच्याबद्दल बोलून मला खरंच त्रास होतोय. सो या I think जो होता है अच्छे के लिए होता है, ऐसे बोलेंगे but doesn't feel like yeah.
Yes, पण आता ज्या या सर्व कुटुंबाला ज्यांनी एकत्र बांधून ठेवलंय, मी त्यांनाच विचारेल की प्रेक्षक इतके सांगतात की नका मालिका बंद करू, पण आता ती अखेर निरोप घेणार आहे प्रेक्षकांचा. आज हे सगळी जी पोरं आहेत जी तुम्हाला त्रास देत असतील सेटवर, ते उद्यापासून नाही भेटणार, काय सांगाल?
मला मला नाही असं वाटत की हे लोक मला त्रास द्यायचे, उलट हे लोक माझ्यावर प्रेम करायचे. कधीतरी माझ्याकडनं त्यांना त्रास झाला असेल, मोठी म्हणून मी ओरडायचे त्यांना, म्हणजे इतकं प्रेम पण केलं मी त्यांच्यावरती. मी कधी कुठल्या सिरियलमध्ये इतकी इन्व्हॉल्व नाही झाले, पण या सिरियलमध्ये झाले, कारण ही मुलंच इतकी निरागस आणि गोंडस बिचारी, म्हणजे इतकी चांगली होती आणि आहेत.
निरागस चेहरे दाखवा, निरागस चेहरे, निरागस.
आणि हे खरं आहे, आमची गोंडस गोंडस बाळं आहेत ही, या सगळ्या पर्या आहेत माझ्या, हे सगळे देवदूत आलेत आमचे आयुष्यात आमच्या. तर मला मला खूप काही मिळालं आहे ह्याच्यातून आणि वाईट नाही वाटणार, उलट सगळं मिळालंय तर त्याचं सुख आहे ना, दुःख काय. आणि दुनिया एवढूशी आहे, इंडस्ट्री त्यात एवढूशी आहे, त्याच्यामध्ये मी तर त्यांना तेच म्हटलं की कुठल्या तरी एका सिरियलमध्ये आपली अर्धी एक आपला लॉट असेलच त्याच्यामध्ये. आणि एका गोष्टीचा शेवट ही दुसऱ्या गोष्टीची सुरुवात असते, है ना. So everything happens for the best. मला असं वाटतं की जे काय होतं ते चांगल्यासाठीच होत आहे आणि सिरियल पण एक चांगल्या एका मुद्द्यावर येऊन संपली आहे. मला असं वाटतं की ही संपली आहे, ही बंद नाही झाली आहे. तर एक छानशी गोष्ट, मला अशी छोटी गोष्ट आवडते, आमचे एजे, लीला ही पात्र सगळ्यांच्या मनामध्ये घर करून राहणार आहेत, राहणार आहेत की नाही. त्यामुळे ही चांगला शेवट झाला आहे असं मला वाटतं. प्रेक्षकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, त्यामुळे त्यांचे खूप खूप मनपूर्वक आभार.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.